नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि तत्पूर्वी आपण बघू शकतो ठाण्यातलं राजकारण जे आहे ते तापलेलं आपल्याला पाहायला मिळते. काल भाजप नगरसेवकाने शिवसेनेच्या शाखा प्रमुखला मारलं असा आरोप जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून होत आहे आणि आपण बघू शकतो या संपूर्ण आरोपांच्या नंतर आज काल ज्या ठिकाणी हा संपूर्ण वाद झाला होता त्याच ठिकाणी आपण बघू शकतो शिवसेनेच्या माध्यमातून हा जल्लोष करण्यात येतोय. बीएसयूपी जे सदनिका धारक आहेत त्यांना मुद्रांक शुल्कामध्ये जे आहे ती मोठी सवलत जी आहे ती देण्यात आलेली आहे. हा निर्णय जो आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला. ठाणे महानगरपालिका परिक्षेत्रातील सर्व बीएसयूपी सदनिका धारकांना याचा लाभ होणार आहे. परंतु काल हा जल्लोष करत असताना येथे माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे नारायण पवार यांनी उपविभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील यांना मारलं असा आरोप शिवसेनेच्या माध्यमातून केला जातो. आणि आता आपण बघू शकतो ज्या ठिकाणी काल वाद झाला होता त्याच ठिकाणी आपण आहोत. रायगड गल्ली परिसरामध्ये आपण बघू शकतो शिवसेनेच्या माध्यमातून हा जल्लोष या ठिकाणी साजरा केला जातो आणि शिवसेनेची भूमिका काय असणार, युती धर्म पाळला जाणार का तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. परंतु आता आपण पाहू शकतो या ठिकाणी स्थानिक संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी असतील, या परिसरातील स्थानिक असतील, या परिसरातील शिवसेनेचे नेते राजेश मोरे असतील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि आता शिवसेनेच्या माध्यमातून हा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहे, कधीही निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ शकतात आणि अशातच आपण बघू शकतो ठाण्यात जे आहे ते महायुतीमध्ये हा मिठाचा खडा पडलेला आहे. त्यामुळे हा वाद आणखीन किती चिघळणार तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. राजेश मोरे काय म्हणतात तेही आपण पाहूयात.
काल जल्लोषाचा
दादा दादा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. दादा, जल्लोष करतोय, काय नेमकं कारण आहे? काल जल्लोष करता आला नाही, आज करतोय.
काल काही कारणामुळे जल्लोष करता आला नाही, त्यामुळे आज आम्ही सगळेजण जल्लोष करण्यासाठी मुद्दाम आले आहोत. शिंदे साहेबांनी जो बीएसयूपीच्या बाबतीत निर्णय घेतला त्यामुळे 65,000 बीएसयू ठाण्यातील घरांना त्याचा लाभ होणार आहे. 100 रुपयामध्ये त्यांना हे योजनेचा लाभ होणार आहे. त्यांना त्यांचे घर एकदा रजिस्टर झालं तर लाईट बिलपासून सगळं घर त्यांना नावावर होणार आहे आणि त्याचा भरपूर फायदे आहेत. त्या फायद्यासाठी सगळे जणांनी एकनाथ शिंदे साहेबांचे धन्यवाद मानले. बरेच जणांनी आम्हाला हे केलं होतं की तुम्ही इथे या आणि जल्लोष आम्ही सहभागी होतो. त्यांना भेटण्यासाठी आणि आमच्या खास हरेश महाडिक आणि महेश लाने यांना भेटण्यासाठी आणि हे करण्यासाठीच आम्ही आज इथे आलेलो आहोत. आणि सगळ्या ह्याच्यामध्ये सगळेजण मोठ्या आनंदात आहेत. त्या सगळ्यांच्या जल्लोषात आम्ही सामील झालेलो आहोत.
दादा, बघितलं तर आरोप प्रत्यारोप चालू होते ह्यावरनं आणि जर आपण श्रेयवादाची लढाई एकंदरीत चालू आहे का ह्या पूर्ण मुद्द्यावरून?
नाही, आम्ही पहिल्यापासून सांगितलं की श्रेयवादाचा विषय नाही. महायुती म्हणून आम्ही कायम एकत्र आहोत. काही जणांचा जो विषय असेल तो विषय आम्ही साईडला ठेवून आम्ही जल्लोष आमचा साजरा करत आहोत. आम्हाला ह्या याच्यामध्ये श्रेयवादाचा विषय नाही, पण ज्या लोकांना न्याय मिळणार आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कार्यतत्पर राहणार आहोत. आम्ही आता इथे तुमच्या सगळ्यांचं सांगतो की त्या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन होईपर्यंत आम्ही सगळेजण स्वस्थ बसणार नाही.
आता मारहाणीचा आरोप केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की महायुतीचा धर्म त्यांनी पाळायला हवा होता, मला देखील आमंत्रित केलं असतं तर आपण एकत्रित हा जल्लोष साजरा.
मग दुपारी 3 वाजता मला का नाही बोलवलं? महायुती काय एकतर्फी थोडंच होणार. मग दुपारी 3 वाजता त्यांनी जर महायुतीचा धर्म पाळायचा होता, मग 3 वाजता त्यांनी सगळ्यांना बोलवायचं होतं. म्हणजे ते करतात ते बरोबर आणि आम्ही करतो ते चूक, असं नाही होणार ना.
दादा, अंगावर आला तर आम्ही देखील शिंगावर घेण्यासाठी तयार आहोत असं एक प्रत्युत्तर.
असं आम्ही म्हणायला पाहिजे ना. असं जर आम्ही पण सांगितलं की आमच्या जर कोणी आम्ही कोणाच्या जाणार नाही, म्हणून आम्ही मुद्दाम आज इथे आलो. हरेश आणि महेशच्या मागे अख्खी संघटना म्हणून आम्ही सगळेजण उभे आहोत. सगळेजण त्यांच्या सपोर्टला आम्ही उभे राहणार, आत्ता उभे आहोत आणि कायम उभे राहणार.
दादा
कोणताही कार्यकर्ता असेल तर त्याच्या सहकार्याला, सपोर्टला आम्ही उभे राहणार.
दादा त्यांनी असं सांगितलं, या सगळ्या बीएसयू याच्यासाठी मी सगळं केलं आणि फक्त स्टंटबाजी करण्यासाठी हा जल्लोष करतायत.
एक साधा विषय आहे की ह्या बीएसयूपीच्या बांधकामाचा आणि ह्या रजिस्ट्रेशनचा काय संबंध आहे? ह्या रजिस्ट्रेशनचा विषय वेगळा आहे. बीएसयूपीच्या टायमाला जर त्यांना त्यांचे थोडंसं कमी असेल माहिती, मला वाटतं 2017च्या बोर्डामध्ये हा विषय जेव्हा महासभेत आला तेव्हा तिथे शिवसेनेची सत्ता होती आणि त्याच्यातनं तो विषय मंजूर करून आला आहे आणि त्यात आम्ही सगळ्यांनी योगदान केलं आहे. महापौर आहेत नरेश म्हस्के साहेब आहेत, नरेश म्हस्के साहेबांनी अनेक अडचणींना त्याच्यातनं मार्ग काढून दिलेला आहे. आणि ही महापालिकेची योजना आहे. महापालिकेची योजना पाठपुरावा आपण केला असेल, 100% केला असेल, आम्ही नाही म्हणत नाही की तुम्ही ही योजना राबवली नाही, तुम्ही पाठपुरावा केला आहे, सगळं केलं असेल, पण त्याचा अर्थ असा होत नाही की सगळ्या गोष्टी स्टार्ट टू एंड की आम्हीच करणार. हा जो आम्ही करणार आहे, मीच करणार, हा जो विषय आहे ह्याला आक्षेप आहे. आम्ही असं म्हटलंय का कधी की बाबा ही योजना आम्ही राबवली आणि असा विषयच नाही ना. ह्यांच्या ह्या ठिकाणी ज्या अडचणी आहेत त्यांना लोकांना त्यामध्ये जल्लोष करायचा, जल्लोष करायचा आहे. चांगला निर्णय झालाय, 100 रुपयात भेटते, पैसे वाचतात, लोक जल्लोष करायला तयार आहेत.
पण केळकर साहेबांच्या पाठपुराव्यानेच हा प्रश्न अखेर मार्गी लागला असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आता त्यांचं म्हणणं जे असेल ते असेल, ते त्यांच्या, आम्ही त्यात काही बोलणार नाही. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि शिंदे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन निर्णय जाहीर केला, त्यांच्या खात्याचा निर्णय शिंदे साहेबांनी बरेच दिवस त्याच्यात केले. त्याबाबत मोठ्या ह्याच्या विषयात आम्ही बोलणं बरोबर नाही.
येणाऱ्या काळात महानगरपालिकेमध्ये जर युती झाली तर कशा पद्धतीने काम असेल?
आमच्यासाठी पक्षाचा आदेश महत्वाचा आहे. पक्ष जो आदेश देईल तो आम्ही पाळणार आहोत. आम्ही पक्षाचे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत. पक्ष जो काही आदेश देईल, पक्ष म्हणेल त्या पद्धतीने आम्ही काम करणार.
आपण पाहिलं काल याच रायगड गल्ली परिसरामध्ये वाद झाला होता आणि आता शिवसेनेच्या माध्यमातून आपण पाहू शकतो या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात.
ताई, शिंदे साहेबांनी जो निर्णय दिला आहे त्यामुळे तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे. कसे आभार मानाल शिंदे साहेबांनी?
हो, नक्कीच आम्हाला आभार मिळाला, कारण की हे 1 लाख 1.25 कोटी कुठे, 1.25 लाख कुठे आणि 100 रुपये कुठे, याच्यामध्ये आम्हाला खूपच फायदा आहे. त्यामुळे शिंदे साहेबांचं मनापूर्वक आभार. ओके.
शिंदे साहेबांचं मनापासून आभार आहे, पण जो काल कार्यक्रम झाला नाही तो आज आम्ही राबवला आणि जल्लोष हा आम्ही तेव्हा पण करायचा होता आणि आताही आमचा झाला चांगला. काही लोकांनी आमच्या कार्यक्रमामध्ये अडथळे आणले, पण आता आम्ही केला तो.
काही लोकांनी आमच्या कार्यक्रमामध्ये अडथळे आणले, परंतु आम्ही तो आता केला, अशी भावना या परिसरातील स्थानिक रहिवासी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि काल याच ठिकाणी वाद झाला होता. भारतीय जनता पार्टीचे माजी स्थानिक नगरसेवक नारायण पवार यांनी उपविभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख यांना मारल्याचा आरोप शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आला आणि या घटनेनंतर संपूर्ण ठाणे शहरातील वातावरण जे आहे ते तापलेलं आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळालं. आणि आता आपण बघू शकतो ज्या बीएसयूपी धारकांच्या इमारतीच्या समोर हा संपूर्ण काल वाद झाला होता, त्याच इमारतीच्या परिसरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून राजेश मोरे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हा जल्लोष जो आहे तो साजरा करण्यात येतोय. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या व जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.